नमस्कार. आज आपल्याकडे एक इंटरेस्टिंग स्रोत आहे, मधमाशी पालन, एक फायदेशीर व्यवसाय. चला, यातलं महत्वाचं काय आहे ते बघूया.
हो, नमस्कार.
आपण मधमाशी पालनाच्या फायद्यांबद्दल आणि भारतातल्या मुख्य मधमाशांच्या जातींबद्दल बोलणार आहोत. अनेकांना वाटतं हा फक्त मध मिळवण्याचा उद्योग आहे, पण यात त्याहून खूप काही जास्त आहे.
अगदी बरोबर. म्हणजे बघा, मध, मेण, रॉयल जेली, परागकण हे तर मिळतंच, यात काही शंका नाही.
हम्म.
पण याचा खरा मोठा फायदा होतो तो शेतीला. मधमाशा परागीभवनाचं म्हणजे पॉलिनेशनचं काम करतात ना.
हो हो, पॉलिनेशन.
त्यामुळे काय होतं की अनेक पिकांचं उत्पादन लक्षणीय वाढतं. हा एक दुर्लक्षित पण महत्वाचा पैलू आहे खरं तर.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी हा दुहेरी फायदा झाला. एकतर थेट मधमाशांच्या उत्पादनांमधून उत्पन्न मिळालं आणि दुसरा म्हणजे पिकांच्या वाढीव उत्पादनातून अप्रत्यक्ष फायदा.
बरोबर.
भारी आहे. आणि गुंतवणुकीबद्दल काय म्हणता येईल? सुरुवातीला खूप खर्च येतो का?
नाही नाही चांगली गोष्ट ही आहे की सुरुवातीला खूप मोठी गुंतवणूक लागत नाही. म्हणजे तसं कमी खर्चाचा व्यवसाय आहे हा.
अच्छा.
शिवाय हा व्यवसाय पर्यावरणाच्या दृष्टीनेही खूप फायद्याचा आहे. मधमाशा निसर्गाचा समतोल राखायला मदत करतात.
हो, हे महत्वाचं आहे.
त्यामुळे हा एक शाश्वत, सस्टेनेबल व्यवसाय म्हणता येईल आपल्याला.
हे ऐकून खरंच वाटतं की हा फक्त मध विकण्याचा व्यवसाय नाहीये. बरं, मग भारतात व्यावसायिकदृष्ट्या कोणत्या मधमाशा जास्त महत्वाच्या ठरतात? स्रोतात याबद्दल काय माहिती आहे?
हो, तर स्रोतानुसार भारतात मुख्यत्वे चार प्रकारच्या मधमाशा आढळतात, पण व्यावसायिक पालनासाठी दोन तीन जास्त महत्वाच्या आहेत.
कोणत्या आहेत त्या?
पहिली आहे इंडियन हाईव्ह बी, म्हणजे ॲपिस सेराना इंडिका. ही आपली स्थानिक जात आहे.
आपल्याकडची.
हो, बऱ्यापैकी शांत आणि आपल्या वातावरणाशी जुळवून घेणारी. त्यामुळे हिला सांभाळणं तुलनेने सोपं जातं.
म्हणजे घरगुती किंवा छोट्या स्तरावर पालनासाठी ही चांगली असेल, बरोबर?
अगदी, हो. दुसरी आहे रॉक बी, ॲपिस डोर्सेटा. ही जंगली मधमाशी आहे.
जंगली?
हो, जी डोंगरकड्यांवर किंवा उंच झाडांवर प्रचंड म्हणजे प्रचंड मोठी पोळी बनवते.
हं.
मध भरपूर मिळतो ह्याच्यापासून, पण ह्या खूप आक्रमक असतात.
हं. अरे बापरे!
का? कारण त्यांचं पोळं उघड्यावर असतं ना, त्यामुळे त्यांना ते जास्त संरक्षित करावे लागतं.
हां. करेक्ट.
म्हणून मग यांना पाळणं जवळपास अशक्य आहे, धोकादायक आहे ते.
बापरे, म्हणजे भरपूर मध पण धोका पत्करून. आणि तिसरी कोणती?
तिसरी आहे युरोपियन बी, ॲपिस मेलिफेरा. ही परदेशी जात आहे.
अच्छा, बाहेरची.
हो, पण जगभरात व्यावसायिक मध उत्पादनात हिचाच बोलबाला आहे. याचं कारण म्हणजे या खूप जास्त मध देतात आणि तुलनेने शांत स्वभावाचे असतात.
ओ.
त्यांची पोळं सोडून दुसरीकडे जाण्याची जी प्रवृत्ती असते ना, ज्याला स्वार्मिंग म्हणतात, ती कमी असते.
हां. अच्छा.
त्यामुळे भारतातही व्यावसायिक मध उत्पादनासाठी ही जात आता खूप लोकप्रिय आहे.
इंटरेस्टिंग. म्हणजे स्थानिक जात चांगली असली तरी व्यावसायिक गणितांमध्ये ही युरोपियन बी जास्त सरस ठरतीये असं दिसतंय.
हो, उत्पादनाच्या बाबतीत तरी नक्कीच.
आणि चौथी?
हो, चौथी आहे लिटल बी, ॲपिस फ्लोरिया.
ही अगदी लहान असते.
नावाप्रमाणेच.
हो, अगदी.
मधही खूप कमी देते आणि सहसा जंगलीच आढळते. त्यामुळे व्यावसायिकदृष्ट्या ही फारशी महत्वाची नाहीये.
ठीक आहे. तर कोणती जात निवडायची हे पूर्णपणे पालनाच्या उद्देशावर अवलंबून आहे. म्हणजे स्थानिक पातळीवरचं पारंपरिक पालन करायचंय की मोठ्या प्रमाणावर व्यावसायिक उत्पादन घ्यायचंय.
म्हणजे थोडक्यात मधमाशी पालन हे मध आणि मेणापलीकडे जाऊन शेतीसाठी, पर्यावरणासाठी आणि कमी गुंतवणुकीत उत्पन्न मिळवण्यासाठी एक चांगला पर्याय आहे.
अगदी.
आणि भारतात स्थानिक आणि परदेशी दोन्ही प्रकारच्या मधमाशा व्यावसायिक पालनात वापरल्या जातात. प्रत्येकीची स्वतःची वैशिष्ट्ये आहेत.
बरोबर. आणि हे सगळं समजून घेतल्यावर एक विचार मनात येतोच. आपण पाहिलं की परागीभवनासाठी मधमाशा किती आवश्यक आहेत.
हो, खरंच.
हे आपल्या अन्नसुरक्षेचा एक महत्त्वाचा अविभाज्य भाग आहेत. जरा कल्पना करा, जर हवामान बदल, कीटकनाशकांचा वाढता वापर किंवा इतर कारणांमुळे मधमाशांची संख्या अशीच घटत राहिली, तर आपल्या अन्न उत्पादनावर आणि एकंदर नैसर्गिक परिसंस्थेवर किती दूरगामी आणि किती गंभीर परिणाम होऊ शकतो याचा विचार आपण कधी करतो का?
हं.
हा प्रश्न महत्त्वाचा आहे.